नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ आहे पावट्याच्या रस्सा भाजीचा. पावटा हा superfood म्हणून पण बाहेरच्या देशांमध्ये ओळखला जातो, ते का आता आपण बघणार आहोत. तर हेच ते कारण आहे मित्रांनो, शंभर ग्राम कच्च्या पावट्यामध्ये तुम्हाला मिळते एकवीस ग्राम प्रोटीन आणि बऱ्यापैकी पन्नास टक्के मॅग्नेशियम आणि पोटॅशियम, जे की तुमच्या इसेन्शियल सेवन एलिमेंट्समध्ये येतात, न्यूट्रिशनमधले सेवन एलिमेंट्समध्ये येतात. हा आहे आपला मसाला आणि जास्त काही फॅन्सी नाही आहे, नॉर्मल घरात जे वस्तू अवेलेबल आहेत तेच आपण घेतले. लसूण आहे, कढीपत्ता आहे, खोबरं आहे, मिरची आहे, कोथिंबीर आहे. ह्या ज्या वस्तू आहेत ते तुम्हाला मिक्सरला बारीक करून घ्यायचे आहेत. हे मी दोन वेळेच्या रश्श्यासाठी केले, हेच वाटण तुम्ही वेगवेगळ्या रश्श्यांसाठी पण वापरू शकता. तर चला मग सगळ्यात आधी आपण जे पावटे आहेत किंवा बीन्स आहेत त्यांना भाजून घेऊया. भाजून घेतल्याने ते शिजायला लवकर शिजायला मदत होते, कारण काय होतं त्यांचं जो वॉटर कंटेंट आहे तो ड्राय होतो किंवा वॉटर ते त्यातलं इव्हॅपरेट होतं आणि ते नवीन वॉटर शोषून घ्यायला बघतात. मग ज्यावेळेस ते नवीन वॉटर शोषून घेतात त्यावेळेस ते लवकर शिजले जातात. मस्तपैकी शेंगदाण्याच्या तेलात आपण मोहरीचं दाणे सोडलेले आहेत. शेंगदाण्याच्या तेलाला एक वेगळीच वास असते. शेंगदाण्याचे तेल खात नसाल तर कधी ट्राय करा, खूप मस्त चव असते शेंगदाण्याच्या तेलाला. आता आपण ह्याच्यात आपला जो वाटण आहे तो ॲड करणार आहे. हे मिक्सरच्या भांड्यामध्ये उरलेलं वाटण आहे आणि त्याच्यात थोडंसं पाणी घालून मी हे आता भाजून घेणार. लक्षात घ्या, कधी एखादा मसाला भाजताना थोडंसं पाणी ॲड करून भाजा. असं केल्याने घरात ठसका होत नाही, म्हणजे होतो पण थोडा कमी होतो. ड्राय मसाले असले की त्याचा धूर खूप जास्त होतो आणि इंटेन्स धूर होतो. मग पाणी घातलं की कसं इव्हॅपरेशनमध्ये तो वॉटर कंटेंट जास्त असतो, मग इंटेन्स धूर होत नाही किंवा जास्त मोठा ठसका होत नाही. तर हे मसाले आता आपण व्यवस्थित भाजून घेऊया. हे भाजत असतानाच ह्याच्यामध्ये आपण पावटे पण थोडेसे भाजून घेऊ, जेणेकरून पावट्यांना पण आपल्या तो मसाला आतमध्ये जाईल आणि त्यांना एक नॅचरल टेस्ट पण येईल आणि पावट्यांचा जो फ्लेवर आहे तो पण आपल्या मसाल्यामध्ये बाहेर येईल. हा बघा मसाला जो मी थोडा साईडला काढून ठेवलेला आहे, म्हणजे एवढ्याशा मसाल्यात तुमचे दोन वेळेची कालवण नक्कीच होऊ शकते. पाणी व्यवस्थित इव्हॅपरेट झालं आहे. आता आपण ह्या मसाल्याला थोडं परत पाणी घालून उकळून घेणार आहे, सो that जो मसाला भाजायचा राहिला असेल किंवा जो मसाला थोडा कच्चा असेल तो पण थोडासा उकळून घेतला जाईल. एकदम जास्त पाणी घालून जर तुम्ही हे केलं तर टेस्ट बिघडू शकते, त्यामुळे थोडं थोडंच पाणी ॲड करा. जास्त पाणी ॲड केलं की मसाल्याचा आणि बाकीच्या जे तुम्ही नमक मीठ टाकलं त्याचा अंदाज येणार नाही.
आपण एक ग्लास पाणी घातलेलं त्याला आता थोडीशी उकळी यायला लागली, तर आपण याच्यात थोडं पाणी ॲड करणार आहोत. बघा रश्श्याला कसं तेल वर सुटलंय. हे याच्यासाठीच की आपले जे मसाले होते ते व्यवस्थित उकळले गेले पाहिजेत, शिजले गेले पाहिजेत. आता तुम्ही ह्याला वॉटर बॅलन्स करू शकता. वॉटर बॅलन्स म्हणजे जेवढा तुम्हाला रस्सा करायचा आहे त्या हिशोबाने त्याच्यात पाणी ॲड करून घेऊ शकता. जेवढं तुम्हाला रस्सा पाहिजे त्याच्यापेक्षा जास्तच पाणी घाला, कारण रस्सा उकळताना थोडासा रस्सा तुमचा इव्हॅपरेट होणार आहे किंवा पाणी इव्हॅपरेट होणार आहे. हे असं झाल्याने रस्स्याची क्वांटिटी कमी होणार आहे. तर आपण आपली वॉटर क्वांटिटी बॅलन्स करून घेतलेली आहे. आता आपण याला शिजवूया व्यवस्थित. पावटा शिजला आहे का नाही ते कसं बघायचं आता मी तुम्हाला थोड्याच वेळात सांगणार आहे. हे बघा, रस्स्याला तर एकदम कडक उकळी आली आहे आणि रस्सा पण व्यवस्थित दिसत आहे, पण हा पावटा शिजलेला नाही. असं नवीन माणूस असेल तर त्याला वाटेल की हा पावटा शिजलेला आहे, पण आता थोड्याच वेळात बघूया आपण पावटा शिजला आहे का नाही, कसा चेक करूया. हा बघा पावटा, रस्सा उकळतोय पण हा दाबल्याने फुटत नाहीये. बघा फुल प्रेशर लावलं तरी पण हा फुटत, म्हणजे पावटा शिजलेला नाहीये. थोड्याच वेळात तुम्हाला दाखवतो की आता बघूया. बघा रस्स्याची क्वांटिटी पण कमी झाली आहे आणि पावटा पण आधीसारखाच असा खळखळून उकळतोय. आता जर आपण दाबून बघितलं तर हे पावटा थोडासा दबला जातोय, ह्याचाच अर्थ की पावटा शिजलेला आहे. तर चला मग आपण जेवायला सुरुवात करूया. पावट्याचा रस्सा तुम्ही भाकरी, चपाती याच्या कशाबरोबरही खाऊ शकता. तो भाताबरोबरही खूप छान लागतो. उन्हाळ्याचे दिवस असल्याकारणाने भात आणि पावट्याचा रस्सा खायचा बेत होता. कैरीला हळद मीठ लावून ते सोबत खायला घेतले. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला कमेंट करा आणि नं-, नंतर कुठली रेसिपी बघायला आवडेल ते कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.